विदुराच्या घरी देव येऊन पोहोचले. विदुर सुलभा यांची श्रद्धा व भक्ती सफल झाली. कृष्णाने त्यांच्या घरच्या कन्या खाल्ल्या. सत्कर्म असे करा की न बोलवताही तुमच्या घरी देवाला येण्याची इच्छा व्हावी. मैत्री समानशील व्यक्तीत होत असते. जीव जर ईश्वरासारखा झाला तर स्वयं ईश्वर जीवाला भेटण्यास येईल. कृष्णाने धृतराष्ट्राच्या घरचे पाणी देखील ग्रहण केले नाही. परिणामी कौरवांचा नाश झाला. जो दुसऱ्याचे धन हरण करतो तो धृतराष्ट्र होय. ज्याच्या दृष्टीत केवळ रुपया पैसाच असतो तो डोळे असूनही आंधळाच समजावा. पापी पुत्रावर प्रेम करणारा पिता धृतराष्ट्र होय. त्या युगात एकच धृतराष्ट्र होऊन गेला, पण या युगात हजारो लाखो आहेत. विदुर धृतराष्ट्राला म्हणाला होता, दुर्योधन पापी आहे, तो तुझा पुत्र नाही तर तुझे पापच पुत्राचे रूप घेऊन आला आहे. कित्येक वेळा आपले पापच पुत्राचे रूप घेऊन पोटी येत असते, त्रास देत असते. शास्त्र सांगते की दुराचारी पुत्र मातापित्यांची दुर्गती करीत असतो व सदाचारी पुत्र मातापित्याला सद्गती देत असतो. दुराचारी पुत्राचा संग सोडून द्या. असे समजा की तो आपला पुत्र नव्हे तर पुत्राचे रूप घेऊन आपले पापच आपले पोटी आले आहे. विदुर म्हणतो, धृतराष्ट्रा, दुर्योधन दुराचारी आहे, तो तुझ्या वंशाचा विनाश करण्यास आला आहे. चोरी आणि व्यभिचार महापापी आहेत. इतर सर्व पापे क्षम्य असतील, पण ही दोन पापे क्षम्य नाहीत. काही चोर जेलची हवा खातात तर काही महालाची. चोर कुणाला म्हणावे? जो स्वयं परिश्रम करीत नाही आणि दुसऱ्याचे धन हडप करतो, ज्याचे आहे त्याला दिल्याशिवाय खातो, तो चोर म्हणावा. कुणाचे फुकट खाऊ नका. कष्ट केल्याशिवाय जो खातो तो चोर होय. चांगली परिस्थिती असूनही जो अतिथीचे चांगल्या प्रकारे स्वागत करीत नाही तो चोर होय. जो आपल्याच करता अन्न शिजवतो व खातो तोही चोरच म्हटला पाहिजे. अग्नीला आहुती दिल्याशिवाय जो खातो तोही चोरच होय.
गैरनफेबाजीही चोरच समजावा. जय जय राम कृष्ण हरी.